चहू बाजूनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ येऊ लागलेले आहेत आणि आता या काही वेळातच या मोर्चाला सुरुवात होईल अशा स्वरूपाची स्थिती आता आपल्याला पाहायला मिळते. सर्वपक्षीय नेते यामध्ये सहभागी होणार आहे आणि त्या सर्व अनुषंगाने जर बघितलं तर आता या ठिकाणी sandip kshirsagar जे आमदार आहेत ते देखील या ठिकाणी येत आहे. त्यांचे काही कार्यकर्ते पदाधिकारी देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. पुढे जाऊन हा जो मोर्चाचा मार्ग आहे तो अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याकडे जाणार आहे आणि एकूणच आपण बघतोय की या ठिकाणी sandip kshirsagar यांच्यासोबत त्यांचे कार्यकर्ते पदाधिकारी देखील या ठिकाणी सहभागी होताना दिसत आहे.
हम्म.
ते एकूणच या सगळ्या काळामध्ये प्रतिक्रिया देत आहे.
हो,
आपण थेट ही प्रतिक्रिया देखील जाणून घेऊयात.
जरूर जरूर जरूर.
तुम्ही अ, अनेकदा असं बोललाय की या सगळ्यामध्ये कोणीतरी मास्टर माइंड आहे, थेट dhananjay mundeंचं नाव येत आहे. तुमची काय मागणी असणार आहे आणि सरकारकडे काय तुम्ही, कारण आता मंत्रीपद देखील dhananjay mundeंना दिलं आहे, थेट त्यांचं नाव येत आहे.
काय बघा, मी मास्टर माइंड म्हणून डायरेक्ट walmik karadचं नाव हे सुरुवातीच्या पहिल्या दिवशीपासूनच घेतलेलं आहे मी आणि सभागृहात सुद्धा बोललेलो आहे मी की त्यांना ह्या जो तीनशे दोनचा जो कट आहे त्याच्यामध्ये त्याचा आरोपी करून त्याला अटक त्याची झाली पाहिजे. आणि ज्या पद्धतीने सभागृहामध्ये सर्वच पक्षाच्या आमदारांनी तिथं मांडलं किंवा आपण बघितलं असेल की तिथं भाजपच्या आमदारांनी सुद्धा मांडलं, जिल्ह्यातल्या लोकांनी, ती ही जी माणुसकीची हत्या झाली ही क्रूर पद्धतीने झाली, हे सर्व महाराष्ट्राने बघितलं. आणि त्याच पद्धतीने ह्या विषयावरती सरकार म्हणून सी एम साहेब असतील, अजितदादा असतील, शिंदे साहेब असतील, त्यांनी सुद्धा गंभीरपणे ह्यांचं तिथं उत्तर दिलं. त्यांना सुद्धा चुकीची गोष्ट झाली, तिथं तपास लावले, एस पींची बदली झाली आणि एस पींची बदली झाल्यानंतर ह्या दोन तीन दिवसामध्ये कडक पद्धतीने तपास चालू हे बी मान्य करावं लागेल. आणि दोन नंबरचे सर्व जे काही उद्योग होते ते पण सुद्धा बंद झालेले आहेत. पण विषय कुठं येतो, एक शेवटी जेव्हा सर्वांच्या लोकांनी की सगळ्यांची मागणी काय आहे की ते मास्टर माइंड walmik karad जो आहे ह्यांना अटक का झाली नाही हा विषय महत्वाचा आहे. आणि तिला लोकांचं असं तो लगेच ते कनेक्शन असं होतं की dhananjay munde साहेब हे मंत्री आहेत आणि त्यांनी बोलताना सांगितलं की ते माझे निकटवर्ती आहे म्हणून त्यांनी सांगितलं. एकीकडे म्हणतात ते निकटवर्ती आहेत आणि दुसरीकडे म्हणतात ते की गुन्हेगारांना फाशीवर चढवा. हे त्यांची नैतिकता आहे. हे का हे ही त्यांची नैतिकता आहे की या विषयामध्ये त्यांनी खरं तर राजीनामा दिला पाहिजे. त्यांचं विरोधी पक्ष विरोधी पक्ष नेते असताना त्यांनी बोललेले आहेत भरपूरदा की मी कुठं असेल तर मी राजीनामा देऊन टाकेन, हे त्यांचे वक्तव्य आहे. हे फास्ट ट्रॅकवर आणून तीन चार महिने हा तपास करून जे सोक्षमोक्ष आहेत, जर नसेल तर घाबरायचं काय मग, त्यांचं जे निकटवर्ती आहे सगळं त्यांची गोष्टी त्यांना माहिती.
तुम्ही तुम्ही ज्या पद्धतीने म्हणताय walmik karad मास्टर माइंड आहे, मग आतापर्यंत अभय कोणी आणि कसं दिलं?
मग तुम्हाला आत्ता मी जे काही बोलत होतो तुम्हाला तोच विषय आहे. सगळ्यांचा विषय असा आहे की मंत्री महोदय तिथं dhananjay munde असल्यामुळं त्यांना कुठेतरी त्यांना श्रेय भेटते. असंही म्हणतात की मी लोकांनी मला सांगितलं की त्यांची शपथविधीच्या वेळेस walmik karad हे नागपूरला होते, त्यांच्या घरी होते, असंही काही लोक म्हणतात.
म्हणजे तुम्हाला थेट म्हणायचं की walmik karad यांना dhananjay munde वाचवत आहेत, dhananjay munde वाचवतात असं तुम्हाला म्हणायचं?
मग आता walmik karad ज्या पद्धतीनं फरार आहेत त्यांना dhananjay मुंडेंनी अभय दिला आहे. आता
हे बघा, जर एका आरोपीला जर पकडायचं असेल तर पोलीस प्रशासनाने ठरवलं तर चोवीस तासामध्ये पकडते. या प्रकरणात अठरा दिवसामधल्या सुद्धा त्यांचे कॉल रेकॉर्ड काढात. सुरुवातीच्या पासून जे झाले होते ते परळीलाच होते, बरोबर आहे. हे जेव्हा ह्या प्रशासनाने सरकारने जेव्हा एस पींची बदली केली, नवीन एस पी आल्यानंतर ते फरार झालेले आहेत. मग इतके दिवस त्यांना मदतच झालेली आहे ना, बरोबर आहे ना. आणि तुमच्या निकटवर्ती असल्यामुळं तुम्हाला आपले निकटवर्ती कोणी असलं तर त्याला मग जमा करायची जिम्मेदारी पण तुमची आहे ना याच्यावरती.
आता याच्यामध्ये काय पुढच्या एकूणच जर परिस्थिती संपूर्ण आपण बघितली तर यामध्ये प्रामुख्यानं walmik karad यांच्याकडे रोष दिसतोय आणि walmik karad यांना अभय मुंडे देत आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हे होते
तर मग आता walmik karad फरार आहेत, तर या सगळ्या काळामध्ये पोलिसांनी जी कसूर केली त्याला नेमकं जबाबदार कोण?
हे बघा, त्यांच्या बदल्या केलेल्या आहेत. जेव्हा हा गंभीर विषय सभागृहासमोर आणला की हे गुन्हा झाल्यानंतर सुद्धा बारा तास गुन्हा नोंद करायसाठी लोकांनी जेव्हा आंदोलन केलं त्यावेळेस हा गुन्हा दाखल झाला. म्हणजे तेव्हा काहीतरी कुणावरती पोलीस यंत्रणावरती दबाव होता. त्यावेळेसचे सी डी आर जरी तुम्ही तपासले त्या त्या पोलीस प्रशासनाला, त्या पोलीस स्टेशनला त्या वाल्मिक कराडचे फोन आलेले आहेत ऑन रेकॉर्डवरती.
कोण कोण अधिकारी त्यावेळेला तिथं उपस्थित होते किंवा ते पदावर होते?
मला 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 त्यांचे नाव मी मला माहीत नाही, आता लक्षात येत नाही, पण जे काही कुणी असतील तिथे पी आय असतील किंवा ए पी आय असतील, पण त्यावेळेस त्यांना प्रशासनाला तिथं फोन आलेले आहेत. तुम्ही त्यांचे सी डी आर तपासा, तुमच्या लक्षात येऊन जाईल विषय. आणि खंडणीच्या गुन्ह्यामध्ये जो काय प्रकार झाला चालू, हा विंडमिलच्या विषयावरतून झालेला आहे. विंडमिलच्या विषयावरतून जो संतोष अण्णा देशमुख सरपंच होता, माझ्या त्याच्या गावातल्या एका बौद्ध समाजाच्या माणसाला तिथं मारहाण करत होते. हे जे गुंड गेले होते, हे ज्या मर्डरमध्ये जे होते गुंड, तेच मुलं तिथं गेले होते आणि ते मारहाण करत होते त्या खंडणीच्या विषयामध्ये. ह्याच्यावरती हे सर्वजण लोक ते खंडणी विंडमिलवाले पण त्या दिवशी खंडणीचा गुन्हा दाखल करायला, तोही गुन्हा काही घेतला नाही. तो गुन्हा दाखल कधी झाला? नऊ तारखेच्या प्रकारानंतर अकरा तारखेला झाला तो.
म्हणजे दोन्ही गुन्हे वेगवेगळे असले तरी मास्टर माइंड एकच.
दोन्ही गुन्हा ह्याच नाही नाही कनेक्शन आहे की तुम्ही दोन वेगळे कसं म्हणता ते? खंडणीच्या वादावरतून त्या सरपंचां ते त्यांचे तिथं त्या त्यांनी विरोध केला, वॉचमन यांनी त्या देशमुखनी तिथं तो विरोध झाल्यामुळं त्यांना तो राग सहन नाही झाला की आम्हाला कोणीतरी विरोध करतंय जिल्ह्यामध्ये, आणि त्या वादातून मग ह्यांना सबक शिकवायली पाहिजे आणि कुणी आता आपल्या नादी नाही लागलं पाहिजे म्हणून हा विषय झालेला आहे तिथं.
आता या मोर
म्हणजे डायरेक्ट कनेक्शन तुम्हाला दिसत नाही, हे कनेक्शन आहे ना. मग हे कनेक्शन असताना मग खंडणीच्या घेण्यामध्ये तिथं अटक नाही. दुसरी गोष्ट, तीनशे दोन मध्ये अजून सुद्धा तुम्ही त्याला कट कारस्थान म्हणून सहआरोपी केलं नाही.
हा विषय समोर समोर येतो ना.
म्हणजे हे सर्व कुणाच्या तरी आशीर्वादानं सगळं सुरू आहे. आणि
हे dhananjay munde साहेबांच्या आशीर्वादामुळे चालू आहे.
आता आपण या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहात, अनेक सर्वपक्षीय नेते देखील या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. काय मागणी या निमित्तानं तुमची असणार आहे?
आमची एकच मागणी ह्या विषयामध्ये आहे की संतोष अण्णा देशमुख कुटुंबाची जी माग म्हणजे त्यांची जी मागणी आहे ती रास्त आहे की आम्हाला ह्या विषयामध्ये न्याय पाहिजे. ज्यांनी कुणी हा प्रकार केला आहे आणि कोण ह्याचे जे सूत्रधार मा मास्टर माइंड आहेत हे तुरुंगात गेल्या पाहिजे आणि त्यांना फाशी झाली पाहिजे.
एकूणच हात जोडून या पद्धतीनं आमदार sandip kshirsagar हे या सगळ्या दरम्यान मागणी करताय. santosh deshmukh यांच्या हत्येचे जे मारेकरी आहेत ते तुरुंगात गेले पाहिजे अशा स्वरूपाची मागणी ते करताय आणि निषेध मोर्चाच्या ठिकाणी ज्या ठिकाणी सुरुवात होणार आहे त्या ठिकाणी sandip kshirsagar आणि त्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समर्थक हे देखील सहभागी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच सकाळपासूनच या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरामध्ये मोठ्या संख्येनं निषेध मोर्चामध्ये सहभागी होणारे जे मोर्चेकरी आहेत ते सहभागी होताना दिसत आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर या निषेध मोर्चामध्ये विविध गावांमधले जे मोर्चेकरी आहेत ते सहभागी होत असताना आता दुसऱ्या बाजूला नेते देखील या ठिकाणी येऊ लागलेले आहेत. सुरुवातीला या ठिकाणी आमदार sandip kshirsagar येऊन पोहोचलेले आहेत. एकूणच आपण बघतोय की संतप्त अशा स्वरूपाच्या प्रतिक्रिया आहे आणि या संपूर्ण घटनेमागे walmik karad आहे आणि वाल्मिक कराडला dhananjay munde हे या ठिकाणी अभय देत आहे अशा स्वरूपाचा आरोप देखील केला जातो. त्यामुळे प्रत्यक्षात आता यंत्रणेच्या माध्यमातून जो तपास केला जातोय तो कोणत्या वेगानं आणि कसा केला जातो हे देखील बघणं महत्त्वाचं असेल. मात्र आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून अण्णाभाऊ साठे पुतळ्यापर्यंत आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत.
किरण, आपण आपण या सगळ्या घडामोडींकडे लक्ष ठेवून आहोतच आणि तुमच्याकडून अपडेट्स घेऊ. दरम्यान जिथे हा मोर्चा होणार आहे, सभा होणार आहे, तिथून आमचे प्रतिनिधी गौरव आपल्यासोबत आहेत. गौरव, तुमच्याकडचे अपडेट्स सांगा, तिकडचं वातावरण सुद्धा आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचू द्या.
अगदी खरे, आपण जर पाहायला गेलं तर या ठिकाणी अत्यंत शोकाकुल म्हणजे अत्यंत शांत वातावरण पाहायला मिळत आहे. कारण बीडचे मयत सरपंच santosh deshmukh यांच्या मारेकऱ्यांना अटक करावी या मागणीसाठी आज मूक मोर्चा काढण्यात येत आहे beed बीडमध्ये. आणि या ठिकाणी ज्या ठिकाणी मी उभा आहे या ठिकाणी ही सभा पार पाडणार आहे आणि या ठिकाणी जे आरोपी आहेत त्यांना अटक करण्याची मागणी केली जाणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतात, सरपंच स्वर्गीय santosh deshmukhांची हत्या माणुसकीची हत्या अशा प्रकारचा हे फलक या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि अत्यंत शोकाकुल वातावरण हे आज बीडमध्ये पाहायला मिळत आहे. एकूणच या मोर्चासाठी किंवा मूक मोर्चासाठी beed जिल्ह्यासह आसपासमधून या ठिकाणी बांधव जे आहेत ते या मोर्चात सहभागी होताना पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणी कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार यासाठी पोलिसांचा बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेला आहे. मी सध्या उभा आहे ज्या ठिकाणी ही सभा होणार आहे आणि या ठिकाणी या मोर्चाचा समारोप पार पडणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतात की पोलिसांचीच गाडी नुकती आता या ठिकाणी आलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दंगल नियंत्रण पथक देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे. एस एस पींनी देखील या ठिकाणी येऊन या ठिकाणची पाहणी केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे, कारण कुठल्याही प्रकारची अनुचित घटना या आजच्या दिवशी होऊ नये अशी सगळ्यांची मागणी आणि त्या मागणीसाठी या ठिकाणी आज पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणावर तैनात करण्यात आलेला आहे. आणि जालना जिल्हा असेल किंवा मग संभाजीनगर जिल्हा असेल, या म्हणजे बीडच्या आसपासचे जे जिल्हे आहेत त्या ठिकाणाहून या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी बांधव जे आहेत ते येताना पाहायला मिळत आहे. आणि जे मयत सरपंच आहेत santosh deshmukh यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करावी आणि हा जो प्रकार हे जे प्रकरण आहे ते लवकरात लवकर सोडवावे अशी मागणी जी आहे ही या बांधवांकडून करण्यात येत आहे. आपण जर पाहायला गेलं तर बीडचे आमदार असलेले sandip kshirsagar यांनी देखील आरोप केले आणि थेट आरोप त्यांनी केले की dhananjay munde यांच्या मुळे प्रशासनावर दबाव येत आहे अशा प्रकारचे आरोप त्यांनी केले. त्यामुळे dhananjay munde या प्रकरणामुळे आता चांगलेच अडचणीत आल्याचे पाहायला मिळत आहे. एकूणच आपण जर पाहायला गेलं तर आजच्या या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी त्याचबरोबर santosh deshmukh यांना न्याय मिळवून देण्यासाठी beed जिल्हा असेल, संभाजीनगर जिल्हा असेल, जालना जिल्हा असेल या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात जे नागरिक आहेत.
गौरव, आपण याकडे लक्ष ठेवून आहोत. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.